तर मित्रांनो, आज आहे आई बाप्पांची Anniversary, लग्नाचा वाढदिवस आहे आणि या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त आईच्या ज्या ट्रेनच्या मैत्रिणी आहे ते सेलिब्रेशन करायला आलेले आहेत. त्यांनी हा केक आणलेला आहे मैत्रिणींनी मिळून आणि सेलिब्रेशन करायला आलेले आहे Anniversary.
बार बार दिन है बोल.
तर अशा पद्धतीने Anniversary साजरा झालेला आहे. ज्या आईच्या मैत्रिणी आले त्यांनी केले आणि त्यांना खूप खूप धन्यवाद की तुम्ही आलात इथे आणि आईची Anniversary साजरी केलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद मॅडम. धन्यवाद तुम लोग.
मित्रांनो, Dance वगैरे करून झाल्याच्या नंतर आईने जेवणाचं खूप छान असं आयोजन केलं होतं, कारण की आईला माहिती आहे आईच्या मैत्रिणी येणार आहेत, म्हणून आईने कस्टर्ड वगैरे एकदम फुल कायदेशीर बनवून वगैरे ठेवलं होतं. आई आणि पप्पांचा Anniversary आईच्या मैत्रिणींनी साजरा केला होता, पण आपण सुद्धा आपल्याला सेलिब्रेट करायचा आहे आईची आणि पप्पांची Anniversary. हे आहे बेचाळीस वर्ष कंप्लीट झालेले आहे आई आणि पप्पांच्या लग्नाला. तर चला सेलिब्रेशन करू.
बार बार दिन ये बार बार दिन ये
मित्रांनो, Dance वगैरे करून झाल्याच्या नंतर आईने जेवणाचं खूप छान असं आयोजन केलं होतं, कारण की आईला माहिती आहे आईच्या मैत्रिणी येणार आहेत, म्हणून आईने कस्टर्ड वगैरे एकदम फुल कायदेशीर बनवून वगैरे ठेवलं होतं. आई आणि पप्पांचा Anniversary आईच्या मैत्रिणींनी साजरा केला होता, पण आपण सुद्धा आपल्याला सेलिब्रेट करायचा आहे आईची आणि पप्पांची Anniversary. हे आहे बेचाळीस वर्ष कंप्लीट झालेले आहे आई आणि पप्पांच्या लग्नाला. तर चला सेलिब्रेशन करू. बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
Anniversary चा केक कापून झालेला आहे आणि आता इथे केक एकमेकांना भरवायचा आहे. हा कार्यक्रम चालू झालेला आहे, कारण केक कट केल्यावर आपण एक दुसऱ्यांना भरवतो. सगळ्यात पहिला मी पप्पांना केक भरवलेला आहे आणि आईला भरवलेला आहे आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाचा. इथे बहीण आलेली आहे आमची संध्याताई. संध्याताईंनी आईला केक भरवलेला आहे, पप्पांना केक भरवलेला आहे. मग आमची शिल्पाताई सगळ्यात मोठी बहीण जी घाटकोपरवरून आलेली आहे, तिने सुद्धा आई बाप्पांना केक भरून आई बाप्पांना Anniversary च्या शुभेच्छा दिलेल्या आहे. आमच्या ह्या ताई आहेत जे नालासोपाराला राहतात, आईची जाव. आणि इथे टी टी आहे जिने हा आईचा बड्डे जो आहे तो एक दिवस अगोदर रात्री बारा वाजता सेलिब्रेशन केलेला, तेव्हा टी टी आहे सोनलताई आमची, तिने केक आणलेला होता कडकमध्ये एकदम. आणि इथे यांची हसी मजाक चालू आहे, कारण की ती आरू जी आहे माझी भाची, ती पप्पांना केक भरवते आणि हा बच्चामध्येच केक खायला हावरा. मग शेवटी पप्पांना केक भरवलेला आहे. आणि इथे उरणची आई आहे, सुजलची आजी, तुम्हाला तर माहीतच आहात, तुम्ही आपले Family मेंबर आहात. आणि इथे गिफ्ट द्यायचा कार्यक्रम चालू झालेला आहे. गिफ्ट दिल्याच्या नंतर इथे फोटो सेशन चालू होतात, म्हणजे फोटोज वगैरे काढायचे एकदम खटाखट. आणि हे माझे सगळ्यात मोठे भाऊजी, सगळ्यात मोठी बहीण आणि खूप छान असं गिफ्ट आणि पॅकेट सकट. अह, नैतिक इथे उभा राहून मजा घेत होता. नैतिकला बोललो चल चल तिकडे, तू काय एवढा मोठा झाला काय, चल. हा, आता नैतिक लाजत होता. नैतिकने पण खूप छान असं त्यांच्या Family ने गिफ्ट दिलेलं आहे एकदम मस्त. आ, सुजल बघा फुल हिरो बिरो बनून छावा. आणि सुजलची मम्मी, आरू, सुजल, सुजलचे पप्पा पण येत नव्हते, बोलते नको नको मी नाही येत, मी नाही, मी बारमोडा घातला, मी बारमोडा घातला. मी बोललो भाऊजी या, तुमचा अर्धा फोटो काढतो फक्त वरचा कडकमध्ये. हा, तर भाऊजी पण एकदम कडकमध्ये उभे राहिलेले आहेत इकडे एकदम. खूप छान असं गिफ्ट आईला. तुमच्या भावाने गिफ्ट दिलेलं नाही, लवकरच कळेल तुम्हाला. आणि इथे हा आपला स्वप्नील भाऊ काय बोलतोय बघूया आता.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका तूच ना स्वप्नील. मी आज माझी आईबापाची Anniversary आहे. अशा प्रकारे आमचे आईबापाला त्रेचाळीस वर्ष पूर्ण झाली आहे. चला आपण मित्रांनो, आपण सर्वांनी आईबापाची Anniversary साजरा करूया. तुम्ही पण या, आम्ही तर करतोय, तुम्ही पण या सोबत.
हा आहे आपला स्वप्नील भाऊ आणि त्यांनी सुद्धा केक आणला होता आई आणि पप्पांचा Anniversary सेलिब्रेशन करण्यासाठी. आणि ते खूप छान असं सेलिब्रेट केलेलं आहे आई वडिलांची Anniversary. काही जणांना कळवलं होतं तर काही जणांना नव्हतं कळवलं होतं, कारण की आपण एवढा गाजावाजा केला नव्हता ह्या टायमाला. मोजकीच पब्लिक आपल्या घरी आली होती, आपले Family मेंबर्स आले होते जे आपल्याला प्रेम करतात. त्याच्यानंतर सेलिब्रेशन झाल्याच्यानंतर इथे आम्ही जेवणाचा कार्यक्रम थोडासा केला आहे. आमचे हे तिन्ही भाऊ जे आहेत खूप छान असे बसलेले आहेत, फुल एकदम बसलेले म्हणजे समजा हा. आणि इथे प्रतिभा आहे, संध्याताई आहे, आई आहे, एकदम जेवतायत सगळेजण मस्त एकदम पूर्ण कुटुंब आम्ही. हे आमच्या आईची जाव आहे, ही आमची सोनलताई, सोनलताईची मुलगी ध्रुवी.
सगळेजण इथे आलेले आहेत सज्ज. अजून खूप सारे लोक आहेत, थांबा तुम्हाला जेवताना मी दाखवतो सगळेजण. पहिला आपण जेवून घेऊ थोडंसं. आणि इथे हा जो आहे, आ बघा ह्यांचा नातू आहे, ताईंचा नातू आहे. आणि इथे हा बघा हा नैतिक आहे, सुजल आहे, स्वप्नील भाऊ आहे. आम्ही खूप छान असं इथे बसलो होतो सगळे मिळून. आणि ह्याला मी विचारत होता, खूप Masti करतो पण मजा आहे, क्यूट आहे एकदम, मजा येते ह्याची लय. हा कुठल्या पण फंक्शनला पाहिजेलच आपल्याला Masti करताना. नाही Masti केली तर समजायचं Function बरोबर झालाच नाही आपला. म्हणून हा आपल्याला पाहिजेलच, कसा पण करून पाहिजेलच हा आपला. नाही आला त्याला घेऊन येऊ आपण, चार जणांना पाठवू, चार पाच जणांना मस्तपैकी, आणि याला वाजत गाजत घेऊन येऊ, पण घेऊन येऊ कुठल्या पण फंक्शनमध्ये, कारण कोण ना कोण असं पाहिजेलच आपल्याला. मित्रांनो इथे माझी सगळ्यात मोठी बहीण आहे, ही घाटकोपरहून आलेली. खूप छान वाटतं आम्हाला जेव्हा आमची मोठी बहीण येते, कारण की खूप कमी येते ती. कमी येते म्हणजे खूप कमी बोलते आणि खूप छान असा स्वभाव आहे हिचा. असं तर सगळ्याच बहिणीचा स्वभाव आमच्या खूप छान आहे. आणि इथे तुम्हाला माहिती आहे Anniversary आहे आणि Dance होणार नाही शक्यच नाही. चला धुम्मा मचवूया, चला Enjoy करूया. तुम्ही पण तुमच्या Family सोबत Enjoy करा.
हात बघा हात. हात बोलतोय तरी पण. नक्की ना.